तर आज धर्मवीर आनंद दिघे यांची चौऱ्याहत्तरावी जयंती आणि याच पार्श्वभूमीवर आता आनंद दिघे यांच्या मठात आज सकाळपासूनच शिवसैनिकांनी आनंद दिघे यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. आनंद मठात देखील आज शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली आहे. आनंद दिघे यांची चौऱ्याहत्तरावी जयंती आहे. ठाण्यात शिवसेनेच्या दोन्ही गटाचे नेते आज एकत्र येणार आहे.
दिघे यांच्या जयंतीनिमित्त टेंभी नाक्यावरती सर्वच ठाकरे गटाचे नेते जे आहेत ते आलेले आहेत आणि आनंद दिघे यांच्या अर्धाकृती पुतळ्याला सर्वच ठाकरे गटाचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, त्यांनी अभिवादन केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय आणि आपल्यासोबत ठाकरे गटाचे नेते राजनजी विचारे आहेत. सर, काय सांगाल?
मला वाटतं दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे कोणाची एकट्याची प्रॉपर्टी नाही आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सबंध मोठी व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी असंख्य असे निष्ठावंत शिवसैनिक या ठिकाणी निर्माण केले आणि ती खरी शिवसेना आहे. आणि तुम्ही बघितलं असेल दिघे साहेबांना आज जवळजवळ चौऱ्याहत्तरवा हा जन्मदिना दिवस आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आज दिघे साहेबांना जाऊन चोवीस वर्ष झाली, परंतु या ठाणे जिल्ह्यामध्ये आजही दिघे साहेब प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहेत, मनामनामध्ये आहे आणि आजही दिघे साहेबांच्या म्हणजे आठवण सदैव लोकांच्या मनात आहे. मला वाटतं धर्मवीर आनंद दिघे साहेब हे ठाणे जिल्ह्याचं दैवत होते आणि त्यांनी असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी निर्माण केले, कुठलंही स्वतःचं पद न न घेता. आणि ते कुठेही आज तुम्ही जर बघितलं असेल या ठिकाणी खरे विचार जे म्हणतायत, दिघे साहेब शेवटच्या श्वासापर्यंत ह्या चार अक्षरासाठी जगले आणि चार अक्षरासाठी त्यांनी शेवटपर्यंत त्याचा हे केलं.
मी सध्या आनंद आश्रमामध्ये आहे, ज्या आनंद आश्रमामध्ये बसून संपूर्ण ठाण्याचा कारभार आनंद दिघे पाहायचे, त्याच आनंद आश्रमामध्ये मी आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय आनंद दिघे यांचे जे काही वस्तू आहेत ते ज्या ज्या वस्तूंचा वापर या ठिकाणी करायचे. आनंद आश्र आनंद आश्रमामध्ये याच खुर्चीवरती आनंद दिघे जे आहेत ते बसायचे आणि त्या ठिकाणी आता त्यांचा फोटो जो आहे तो पूजण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर श्रीधर स्वामी महाराज यांचा देखील फोटो पूजण्यात आलेला आहे. सज्जनगडावरचे हे स्वामी आहेत. देवीचा पूजनाच्या या ठिकाणी हे त्रिशूल देखील ठेवले जातात. आनंद दिघे यांच्याकडे मोठं जतन जे आहेत म्हणजे मूर्त्यांचं देखील संग्रह मोठ्या प्रमाणात होता. या ठिकाणी आनंद दिघेंच्या अनेक वस्तू ज्या आहेत त्या जतन करून याच आनंद आश्रमामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. याच आनंद आश्रमामधून संपूर्ण ठाणे जिल्ह्याचा कारभार किंवा राजकारण जे आहे ते चालवलं जायचं. अडीच वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आणि आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना पुढे घेऊन जात असताना आम्ही ही फूट पाडली असल्याचं देखील उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या भाषणातून, त्यांच्या वक्तव्यातून वारंवार पुढे येताना पाहायला मिळतंय. जयंतीनिमित्त आज या आनंद आश्रमामध्ये नेत्यांची वर्दळ जी आहे ती पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde असतील, ठाकरे गटाचे अनेक नेते असतील, हे देखील याच आनंद आश्रमामध्ये येऊन आनंद दिघे यांचं यांच्या प्रतिमेस अभिवादन करताना पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.